माहेरपण. राधिकाचे लग्न झाल्यावर पहिल्यांदाच तिची सासूबाई मंदाबाई तिच्याकडे शहरात काही दिवस राहायला आली. मंदाबाई रोज राधिकाला काहीतरी नवीन खायला करायला लावायची. जे राधिकाला नाही जमलं ते स्वतः बनवून खायची. रात्री मनाला वाटेल तेव्हापर्यंत टीव्ही पाहायची. कधी कधी टीव्ही सुरू ठेवूनच झोपी जायची. सकाळी कधी 8 वाजता तर कधी 9 वाजता उठायची. राधिकाच्या साड्या घालून पाहायची. राधिकाला सासूबाईंचे वागणं काही कळेना. रागही येई. पण रवीनं, राधिकाच्या नवऱ्यानं तिला आधीच सांगितलं होतं, प्लीज आईला कशासाठीच टोकू नकोस. 8-10 दिवस राहून ती परत गावाला जाईल. तेव्हा तिचं मन दुखणार नाही असं बोलू नको हां. राधिकानेही मान हलवली. तेव्हा तिला वाटलं नव्हतं हे ध्यान असं इतकं येडं वागेल म्हणून. 8 दिवसात साजूक तुपाचा शिरा, तांदळाची खीर, बेसन लाडू, बासुंदी, गुलाबजाम, इडली, डोसा, भजे, वडे, आलू बोंडे, पुरणपोळी, मटण, मासे सगळंच खाऊन झालं. राधिकाला काही कळेना की ही बाई अशी आदाशासारखी किंवा जेलमधून सुटल्यागत का करतेय? घरी तर सगळंच ढणाण आहे. जेठ जाऊबाई आहेत. ते खाऊ नसतील का देत? रविवारी रवी राधिका आणि मंदाबाईला दोघींना शॉपिंगला घेऊन गेला. दोघींना साड्या घेऊन दिल्या. मंदाबाईने मनसोक्त खरेदी केली. 6 महिने टिकेल अशी shampoo bottle, face cream, toothbrush, toothpaste, आंघोळीचं साबण आणि केसांना लावायला सुवासिक तेल, तसेच बांगड्या, पेटीकोट, चप्पल, कंगवा आणि बरंच काही खरेदी केलं. खास म्हणजे रवी सगळं विकत घेण्यासाठी त्याच्या आईसोबत, मंदाबाईसोबत फिरला. याचं राधिकाला आश्चर्य वाटलं. नाहीतर राधिकासोबत साधं मॉलमध्ये यायलाही तो कंटाळा करायचा. घरी परतल्यावर राधिकाने रवीला खूप झापलं. अगं उद्या बाबा येत आहेत. 1-2 दिवसात जाईल ती. मग आपण नक्कीच जाऊ मॉलमध्ये तुझी शॉपिंग करायला. रवी, प्रश्न त्यांच्या जाण्याचा नाही. प्रश्न हा आहे की तू 8 महिने झाले आपल्या लग्नाला. माझ्यासोबत कधीच असा फिरला नाहीस. मला एकटीला सगळी शॉपिंग करावी लागते. सॉरी रे, पण समजून घे ना, आईला नाही जमत ना असं एकटं फिरणं. अच्छा, म्हणजे मला जमतं म्हणून मी एकटंच फिरायचं? अगं बस, थकली मी, गुड नाईट. राधिका अंगावर घेऊन झोपून गेली. सासरे आले तशी मंदाबाईंची तऱ्हाच बदलली. सकाळी 6लाच उठून आंघोळ, देवपूजा करून सगळ्यांसाठी चहा बनवून देत. सासरे पाणी घ्यायलाही जागेवरून उठत नव्हते. सासूबाई सगळं त्यांच्या हाती देई. एखाद्या दासीसारखी दिमतीला हजर असे. सासऱ्यांना राधिकाच्या हातच्या भाज्या फिकट लागत म्हणून स्वतः स्वयंपाकाचा त्यांनी ताबा घेतला.
2 दिवसांनी सासरे जाऊ म्हणाले. रवीनं गावची तिकिटं काढली. जायच्या दिवशी मंदाबाईंचे डोळे भरून आले. राधिकाला वाटलं, काय झालं सासूबाईंना? माझं काही चुकलं का? राधिकाने मंदाबाईला विचारलं. नाही मा. राधिकाच्या तोंडावरून हात फिरवून मंदाबाई म्हणाली. तुवं काय चुकणार? तू तर लय गुणाची पोर हाय. मायचं काही चुकलं असीन तर माफ कर. रडू नका प्लीज. बसा बरं. हे आसू दुःखाचे नाही, आनंदाचे हाय बघ. आज 10-12 वर्षानं माहेरी आली असं वाटलं मले. माया माईसोबत माय माहेरही मेलं होतं. भाऊ साडीचोळी करतो दर दिवाळीले. पण आता आपल्या मनानं काही घेता नाही येत. जे देतात त्यात गोडी माना लागते. घरातल्या कोणत्या वस्तूले आता हात नाही लावता येत. कारण ते आता माया माईचं नाही, वहिनीचं हाय बघ. जे शिजवतीन ते गपगुमान खावं लागतं. माय होती तवा 4 दिवसात मी म्हणीन ते सारे करून खाऊ घाली. रात्री 12 वाजले तरी गप्पा मारत बसू आम्ही. सकाळी 8-9 वाजले तरी उठवत नव्हती. म्हणे, तुला काही पोरगी नाही. सुना कशा येतात कोण जाणे. म्या हाय तोवर भोग माहेर. लई खरं म्हटलं होतं तिनं. ती गेली अन 10-12 वर्षानं तुवा घरी माहेर भोगायला मिळालं. तुये उपकार मी कधीच इसरणार नाही. मंदाबाईने राधिकासमोर हात जोडले. राधिकाचे डोळे भरून आले होते. तिला तिच्या विचारांवर खूप राग आला. तिनं मंदाबाईला आपल्या दोन्ही हातानं आलिंगन दिलं. त्यांच्या पाठीवर मायेने हात फिरवत म्हणाली, आजपासून मलाच तुमची पोरगी समजा आणि आमच्या घराला तुमचं माहेर. एका माहेरवाशिणीची जशी पाठवण करतात तशीच हळद कुंकू लावून साडीचोळीने ओटी भरून राधिकाने तिच्या सासूबाईंची, मंदाबाईंची पाठवण केली. हे सगळं पाहून रवीला देव पावला असं वाटलं. समाप्त. माहेरची आस प्रत्येक वयाच्या स्त्रीला असते, पण म्हातारपणी माहेर गरज बनते. मग ती आई असो की सासूबाई, त्यांना माहेरपण हवं असतं.